हो आम्हीच नाव घेऊन आलेलो दुसऱ्याचं बरोबर का नाही आता मला हो नाहीतर चौथ्यात नाव होत होते होते चौथ्यात माहिती नाव पहिले करायचं होतं का तर होतच पाच नंबर फाटी त्याला काय ते होतं का तर होतच आम्ही आपल्या दुसऱ्याचं नाव घेऊन आलेलं खाली काय मला माहिती नव्हतं तुमची गाडी डायरेक्ट आहे आता तुला सांगू बघ चौथ्यात तुझं नाव होतं तुझ्या नावाचं ना ना होतं म्हणून चिठ्ठी आम्हाला चार नंबर तीन तीन दोन नंबरची दिली माणसानं बरोबर का हा म्हणून आम्ही तिथं मैदानात आम्हाला कसं असतं बघ आता तुला चिठ्ठी कोणती भेटली जर तुला कॉन्फिडन्स असला तर तू गाडी आणणार बरोबर कोणाच्या पण गाठतात हा बरोबर का नाही चुकीचं आहे किंवा आम्हाला कॉन्फिडन्स होता म्हणून आम्ही तुझ्या तिथं आलो गाठत किंवा ह्या गोष्टी झाल्या बघ हार जीत असते पुन्हा माझं जोड मोडलं का नाही मोडलं हा मग मी गाडी थांबवली